समुद्राच्या पाण्यातून मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगानं डंपरची वाहतूक केल्याप्रकरणी दापोलीमध्ये एका डंपर चालकावर कारवाई करण्यात आलेली आहे. दापोलीतील हर्णे बंदरामध्ये जेट्टीचं काम सुरू आहे. जेट्टीच्या कामाचे दगड वाहतूक करणारा हा डंपर समुद्राच्या पाण्यातून जाताना समुद्रातील एका दगडावर आदळून अपघातग्रस्त झाला आणि या कामासाठी हर्णे बायपास इथून डंपर जो आहे त्यामधून सिमेंट तसंच सिमेंटचे ट्रायपॉड यांची वाहतूक केली जाते. समुद्राला भरती असतानाच सामानाची वाहतूक करणारा डंपर भरतीच्या पाण्यातूनच धावत होता आणि या डंपरवरील चालक मद्यधुंद अवस्थेत असल्यामुळे त्यानं समुद्राच्या पाण्यातून डंपर वेगानं नेला आणि त्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे. तर ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं या भरतीच्या पाण्यातून डंपर चालवणारा हा चालक आणि त्यानंतर या डंपरला अपघात झाला आणि त्यानंतर हा डंपर इथं अडकून पडला. समुद्रातील दगडावर आदळल्यामुळे हा डंपरचा अपघात झाला आणि मग मात्र नशेखोर ड्रायव्हरनं कशा पद्धतीने ही करामत करून ठेवली आहे. समुद्रात डंपरची वाहतूक करण्यात येत होती, भरती होती एकीकडे आणि त्याच वेळेस मात्र हा डंपर इथून पळवण्यात आला होता.